आपण बनवतोय आगरी पद्धतीच्या हळदीतली दाल मुंडी. ही मुंडी एक, चार पाया, वजडी, दोन मोठे कांदे कापून घेतले, एक चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच हळद, कढीपत्ता, अख्खा मसाला आणि एक वाटी आगरी मसाला, चवीपुरते मीठ, डाळ, चण्याची डाळ भिजत ठेवली. आता अख्खा मसाला, कढीपत्ता, कांदा, राहिला हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट थोडी, 2 चम्मच. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे घ्या तिखट. लगेच आपण एक वाटी मसाला टाकून घ्या. एक चम्मच हळद, अर्धा एक चम्मच गरम मसाला. आता पहिल्यांदा ओजडी टाकू, साफ करून घेतलेली. आता मुंडी आणि पाया एकत्र टाकू. लगेच मीठ टाकू, चवीपुरते मीठ. आता टाकू गरम पाणी. गरम पाण्याने चव चांगली येते म्हणून मी गरम पाणी टाकते, साधं टाकलं तरी चालेल. आता कुकर लावू, कुकरच्या 4 शिट्ट्या घेऊ, मग खोलू आणि मग डाळ टाकू. 4 शिट्ट्या झाल्या, कुकर खोलून घेतले. हे 2 वाट्या भरून डाळ भिजत ठेवलेली ती टाकू आता.
आता परत कुकर लावून घेऊ. 4 ते 5 शिट्ट्या घेऊ. टाकल्यावर 8 शिट्ट्या घेतल्यात मी. आपली डाळ चांगली शिजली आहे. आता मी एक मोठ्या टोपात काढून घेते सर्व. हिरवी कोथिंबीर, कढीपत्ता, जिरा, लसूण, अद्रक त्याचं वाटण 2.5 चम्मच आणि हा तांदळाचं पीठ 1 चम्मच. ते मिक्स करून प्लेट काढून. आता 5 मिनटं उकळी येऊन गॅस बंद. बंद करताना हिरवी कोथिंबीर वर. हे बघा, पायाचं पीस.